शुभ संध्याकाळ मंडळी, तर कसे आहात? मजेत ना? तर आज उठलोय अचानक संध्याकाळी 4:30 वाजलेत आणि म्हटलं की आज संध्याकाळ दाखवूया कोकणातली, कारण की कोकणातली संध्याकाळ थोडीशी वेगळी असते। बघा ऊनसुद्धा पडलं आहे एकदम असं, आणि हे ऊन शांत असतं, जे की 3:30 नंतर पडतं। 3:30 नंतर जे ऊन पडतं ते एकदम शांत असतं, एकदम असे चटके वगैरे बसत नाहीत। तर सूर्यास्त होणार आहे, तर म्हटलं की संध्याकाळची व्हिडिओ करूनच टाकूया, संध्याकाळचं वातावरण दाखवूया कोकणातलं कसं असतं ते। I think ह्याच्यावर आपली एक व्हिडिओ झाली आहे, बट ती खूप उशीर झाला आहे, आता मी आज पुन्हा एकदा करतोय। तर या व्हिडिओमध्ये अजून एक आपण गोष्ट बघणार आहोत, फेरफटका तर मारूयाच, पण त्याचबरोबर मम्मी एक फणसाच्या भाजीची फणसाच्या भाजीची नाही, फणसाची एक रेसिपी दाखवते, तर ती आपल्याला बघायची आहे, कारण की ती फणसाच्या घराचे वेफर्स करणार आहे, सॉरी चिप्स आणि वेफर्स वेगवेगळं असतं का काय माहिती, तर ती करणार आहे ती। तर त्याच्यासाठी फणस काढायचा आहे, त्याच्यासाठी मी इथं पाठी आलो आहे आमच्या आंबेपाण्यामध्ये। तर आपल्या फणसावरचा फणस आपल्याला काढायचा आहे, तर तो काढूया आणि नंतर मम्मीला काय हेल्प लागली तर हेल्प करूया, नाहीतर आपलं काम चालूच आहे व्हिडिओचं, तर ते आपण व्हिडिओ करूया। तर चला फेरफटका पण मारूया आणि आपली आधी रेसिपी बघूया। तर व्हिडिओ पूर्ण राहा, व्हिडिओमध्ये काय काय घडतं ते तुम्हाला बघायलाच मिळणार आहे। तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया। लाईट्स कोण आहे?
हिरण्या.
हिरण्या.
हां.
विचार सगळ्यांना, माझी व्हिडिओ बघितलीत का?
माझी व्हिडिओ बघितली का?
आवडली का?
आवडली का?
आवडली तर कमेंट करा.
आवडली तर कमेंट करा.
Thank you.
Thank you.
Bye.
Bye.
हां, तर आता हिरण्यानं सांगितलं ते करा। आता इथं आपल्याला फणस दिसतो, तर आपल्याला फणस काढायचा आहे। कुठला काढू, मोठा? अरे बापरे, चल। तर बघा इकडे संध्याकाळचं काम चालू आहे, संध्याकाळचं काम चालू आहे। वहिनी आणि दादा खोपीला वस्त्र घालतायत, कपडे। वहिनी थोडीशी पुढे आहे ना, मग दिसली। अरे बापरे दिसली। चालू चालू, जोरदार काम चालू आहे। कुठं आहे
हे फणस कुठे वाटत?
आता आम्ही काढणार। फणस काढते आता बघा, फणस काढायला बाहेरून माणूस बोलवलाय आणि टेक्निक पण बाहेरची आहे। हा लाव जोर। ओ my God, एक साथ 3 पडला ना, तर ते काय करायचे? एक देऊन टाकूया दादाला। पाणी आहे? पाणी आहे?
तर मामा ही हा घे ना, हा बा हा चांगला आहे.
हा ना,
हा बा हा
त्यात गराय नसतील बा.
हा मग हा घे. बाय बाजू.
बाय बाजू, बाय बाजू. अरे बाबा त्या लादीवर गे माती लाग ना. अरे कोवळा आहे फणस.
नाही कोवळा कुठे, बरोबर आहे.
तर आता आपण फणस तोडलेला आहे, कापलेला आहे. आता त्याचा चीक आपल्याला काढायचा आहे. त्याच्यानंतर एका साईडच्या ह्याच्यात करूया ना.
काय बीच का? हा हा मा आधी बघूया कसा येतो.
होय मग एका भागात
छोटासा काढून
वड
दे
बाय चांगलं लागतंय,
खाणार नाही.
थोडासा.
चांगलं लागतंय, चांगलं आहे काय? मग खात नाही तरी उगाच द्या मला द्या.
आ
आपण एवढे गरे काढलेत कारण की आपल्याला आता पुरतं हवंय, नाश्ता पुरतं. तर बाकीच्या घराची कदाचित आपण उद्या भाजी करणार आहोत. बाकीचे हे आपल्याला एवढे आहेत. तर आता हे व्यवस्थित आपल्याला पाती काढायची आहे. पाती काढून झाल्या की याच्या आपल्याला आटूल इथली बी असते ना ती काढायची आहे, कारण की ती आपल्याला यूज नाही करायची आहे. आणि मग हा असा घरा काढून त्याचे आपल्याला एकाचे 3 किंवा 4 असे उभे भाग करायचे आहेत आणि मग आपल्याला फ्राय करायचं आहे.
पिला झाडू
पण झालं, भूक लागली, लागली भूक.
तर ना आता आपल्याला असे 3 भाग करायचे आहेत, ठीक.
हे बघ करण
अरे त्या चण्यांच्या आतमध्ये मुंग्या आहेत.
देते.
असे छोटे छोटे आपल्याला त्याचे भाग करायचे आहेत.
बाबू आहेत ना, हे मुंगे आहेत.
हो आम्ही विळी घे, विळीवर पाटावर काप ना.
कशाला ह्याच्यात पण होत आहे.
काय
मुंगे आहेत, थोडं थोडंसं देते. आता आंबा आंबा दे.
राहू दे परत,
एवढे आपले वेफर्स म्हणजे जे आपले हे केले
चल
इथेच राहू दे परत पत्र.
होते गरे ते बारीक करून झालेत. आता ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर गायज आता आपण इथे कढई ठेवलेली आहे तापायला. त्याच्यानंतर इकडे सगळं रेडी आहे. आणि आता मिठाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, जे आपल्याला नंतर सोडायचं आहे तेलामध्ये. आणि जर तुम्हाला हे फ्राय करून पॅकेटमध्ये बंद करून जर कोणाला द्यायचे असतील किंवा जास्त करून ठेवायचे असतील तर तुम्ही ते खोबरेल तेलामध्ये तळायचे असतात. आणि आता आपण जस्ट खायला करतोय म्हणून आपण एक गोड्या तेलामध्ये तळतोय. आणि इकडे आता मम्मी मिठाचं पाणी करते आणि हे इकडे आपला रेडी झालं
आधी गो बाईच्या बाईच्या गोवारी बाईच्या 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 गोवारी बाईच्या
आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहे चिप्स. मग एक काम कर, सगळे एकसाथ टाक, म्हणजे त्याच्यावर पाणी ओतताना सोपं जाईल.
सगळे टाकू.
बाईच्या बाईच्या
आता नाही थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला तळून घ्यायचं चांगलं। आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे मिठाचं। हां टाक तसं हातानेच टाक, थोडंसं ठेवा। तर रेडी झालेले आहेत आपले चिप्स, ते आपण त्याच्यामध्ये उतरवायचे। काय फायनली आपले चिप्स रेडी झालेले आहेत। हे आता पुरतं आपण केले, जर अजून चांगले वाटले तर आपण उद्या पुन्हा करायचे। तर हे आता आपण थोडेसे सुकायला द्यायचे जेणेकरून ते थोडे क्रंची झाले पाहिजेत। आता ते आपण सुकवूया आणि नंतर मग खाऊया। आणि आपला बाकीचा ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करायचा आहे, जो की मी सांगितलं होतं आपल्याला संध्याकाळचा फेरफटका। तर आधी आता हे सुकू दे, थोडेसे खाऊया आणि आपला पुढचा ब्लॉग कंटिन्यू। आता आपला चिप्सचा प्लॅन करून झालेला आहे। त्याच्यानंतर आपल्या हिरूची एक रील पण आम्ही केले, पटकन सुचली तर आम्ही करून टाकली। तर आता आपण जरा वाडीची सफर करूया, तर चला। तर तिथे बघा मोठी आहे ना माझी व्हिडिओ बघते, जे की मी काल तिची केली होती, तिच्या कमेंट घेऊया आपण। कशी झाले व्हिडिओ मोठे?
मग जावई म्हणतात माझे
काय म्हणतात?
जावई लागतं गोल. काय करणार, म्हणजे सगळी बसून बघत होती.
होय मला फोटो पाठवला ना आता।
म्हटलं अगं काय वाटच बघत असतो आता, म्हटलं जातले दळायच्या त्या त्याला बोलवायच्या तांदूळ.
चल मी फिरून येतो तोपर्यंत। तर मोठे व्हिडिओ बघते, तर तुम्हाला एक दाखवतो गोष्ट, ती बघा
हात बघा. अरे इथं तोंड धुतला.
काय झालं माहिती आहे। ही आहे ना बिटकी आंबा आहे आमच्या इथला, म्हणजे आमचाच आहे। तर त्याचं सॉरी इकडून रिफ्लेक्शन येते सगळं। तर हा बिटकी आंबा ना, तर किती पडल्या आहेत बिटक्या, म्हणजे आम्ही दररोज नेल्या ना तरी दुसऱ्या दिवशी एवढ्या सगळ्या पडलेल्या असतात। आता सुद्धा या जमा करायच्यात आम्हाला, म्हणजे किती पडल्या आहेत बघा। तर हा असा बिटकी आंबा कर कर चांगला लागतो। आणि हे माझ्यासोबत पार्टनर माझा, हा घे ना, चांगला लागतो।
घेऊ का?
ची विहीर आहे, ही ह्या वर्षी कदाचित साफ करणार नाही आम्ही, कारण की हिच्यावरती नेट टाकलंय, त्याच्यामुळे काय गरज नाही साफ करायची। तर आता आपण जाऊया पुढे। तर इकडे नतू का काहीतरी करतायत, काय करताय हो? कुठे गेले दोघं? गावावर गेले। हा हा चालू दे चालू दे। तर आता आपण आधी खाली जाऊन येऊया, खाली घरा राजूकांच्या घरी जाऊया।
टाटा नीताताई. वहिनी, ए वहिनी, तिकडं वहिनी आणि मम्मीचं काहीतरी बोलणं चालू आहे. आपण खाली जाऊया. नाही पडणार, ये बाय.
दादा, माझा हात पकड.
हां ये. तर हे सध्या काकांचं घर आहे, आपल्या आतूचं, विद्यार्थीचं. त्याच्यानंतर खाली राजू काकांचं घर. तर ना असं एकदम मोकळं मोकळं आकाश झालं आहे. तर काय झालं माहिती आहे, एक म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. सगळ्यांना तुम्हाला राजापूर माहीत असेल तर राजापूरला गंगा आले. तर जर आपल्याला गंगा बघायला जायला योग आला, म्हणजे आमचं प्लॅनिंग चालू आहे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा बघायची आहे का गंगा. तर तुम्ही जर कमेंट करा तर नक्की जाऊया, कारण की असं बोलतात की जर गंगा आली तर पाऊस पडायचा थोडा वेळ थांबतो. कदाचित म्हणूनच थांबला असेल, कारण की सगळीकडे बोलणं चालू आहे की गंगा आले गंगा आले. त्याच्यामुळे आपण बघू, सगळी माणसं मिळून जायचा प्लॅन करतोय. पण आता गाडीचा प्रॉब्लेम आहे, कारण की सगळे बोलतात की जास्त पब्लिक झालं तर आपण टेम्पो करून जाऊया. तर आता तिचा चला आता रिया इकडे जाऊया आपण, बघूया काय खायला देते. ती पण आले आता सध्या फिरून आले. चल आता मी वरच्या बाजूला जातो, बाय बाय. हा एक व्हिडिओ आपला करायचा राहिला भाजावळीचा, कारण की मोस्टली सगळ्यांची भाजावळ झाली. आता पेरणीपर्यंत मी जर असलो तर पेरणीचा व्हिडिओ आपण टाकू. तिकडे राजू काकांनी भाजावळ केलेली आहे. काय करतोयस?
ये चाबू याला.
नको मला, पी पी. तर ना हा माझा नेटवर्कचा स्पॉट आहे, इथे मी नेटवर्कसाठी येतो, कारण की जिओच्या नेटवर्कला इथे जिओचं नेटवर्क एकदम फुल येतं आहे. त्याच्यामुळे जर आमचं नेटवर्क गेलं की मी राजू काकांकडे बसतो. नमस्कार.
नमस्कार.
चला तर बाय, मी नेहमीच येतो. काय खायला चहा बी केलेस काय?
ओ आई, तुला चहा बनवते स्पेशल.
बघून आलीस व्हिडिओ?
नको रे,
<laughs>
नको तर डोकं खातो.
कोंबडीला न्यायला आला, कोंबडी न्यायला आला.
या साडीवर काय काढतो दुसरी?
बापरे, तीच साडी तरी
काकीला बघायला आलो बाई म्हटलं पैसे.
बरं आहे काय ग?
काकी काय ग?
ओ बाय.
नाही नाही.
आपली तारा की थोडीशी आजारी पडली।
परवाच्या दिवशी आलीस ना डॉक्टर करून?
दादा बॉल दे, बॉल बॉल दे दे इधर.
ओ आजी, ही आहे पाल्याची भाजी जिला बियाणं आलंय। चल चल. तर आता आपण चाललोय वरती धोधवायच्या इथे, तिथून मग आपण जाऊया वरती रातांबे बघायला, कारण की यावर्षी आपण व्हिडिओमध्ये रातांबे बघितलेत नाहीत। तर इथून ह्या स्पॉटवरून आमची पूर्ण वाडी दिसते। तर इथून पूर्ण दिसते आमची वाडी, इथून सगळ्यांची घरं दिसतात आणि इथे येईपर्यंत दम लागतो। तर आता आपण जाऊया वरती, वरती जाऊया ना। आणि हे माझा पार्टनर बघा, बाय बघ, बाय, हाय हाय। त्यांना विचार माझा व्हिडिओ बघताना,
माझी व्हिडिओ बघतात ना?
thank you.
Thank you.
<laughs> तर हे इकडं बायच्या पप्पा आणि मम्मीने काजू आणि आंब्याची झाडं लावलेत, तर तिथं त्यांना साड्या नेसवलेत। ओ धोधो बाबा, काय करताय? टीव्ही ऍडजस्ट करायला वरती चढलाय। झाली काय? लागली टीव्ही? काय मग पाऊस आहे तुमच्याकडे? पाऊस आहे काय? काय नेतो नेतो, काढून काढून ते आलो। चला तर वरती आल्यावर खायची सोय झालेली आहे। फणस, हा कुठचा आंबा? रत्ना आंबा, नवीन आंब्याचं नाव। मग काढतच नाही?
कोण काढतं सरबत? कोण होतं विकत सरबत करायला कोण?
सरबतासाठी चांगली आहेत ना?
हो, सरबतासाठी चांगलं असतं. ते कोकम आपण करतो ना, ते नाही सरबत.
हा, मग ती सरबताला काढायची।
हे आवळ्याचे सरबत मला 4 पोती साखरेचे लागतील.
भरपूर आहेत ग पण।
आईला घेऊ
4 पोती पण होणार नाही.
होय.
परत आता काढून घे ना तुझ्या युट्यूब साठी.
बस करा.
हा बाय, ह्याला काय म्हणतात माहिती आहे?
हा.
राता आंबे. हे बघ, हे बघ खाली पडलेत, दिसले? कोकम कोकम.
हा.
हा
करण करू.
बाई, व्हिडिओ सांगू नको, सगळे येतील
हे बाई, जागा दाखवा.
नाहीतर काय.
ऍपल सारखी आहेत ना?
तर इथे ना रातांबे आहेत, बट याचं कोकम चांगलं होत नाही असं काकी म्हणते, कारण की मग जेवण काळं पडतं, म्हणजे कलर काळा होतो.
ऍपलच आहे.
पण सरबतसाठी खूप छान आहेत. काढतेस कशाला, कोण घेणार आहे ते?
तुला पाहिजे.
हा असंच खातो, खाता येत असंच.
काय झालं?
बाय तू खाणार आहेस रातांबे? बघ आधी कसं लागतंय. चांगलं आहे बाय, चांगलं आहे, चांगलं लागतंय. तर आता मी पण खातो मस्त की रातांबे. चांगलं लागतंय.
मी फोडून येते आणि तुला व्हिडिओ करायला.
हां
करण दादा खूप तोडू का?
तोड,
हे पकड,
मस्त लागतंय.
येतं की बीन दे ना का काढून दे ना बी
काढ ती, काढून टाक.
की ना बी
हा टाक ती. बोल बाय गाणं,
छान किती घर
बाय गाणं बोल.
इसमी बाईच्या फोटो मधला कार
पहिलं काय?
असं नको बघू तुला मला येते मला लाभ नकरी की वारी तुझी की सारी करून गुलाबी पागल करते तुझी मोरली स्टाईल गुलाबी साडी आणि लाली लागला.
वरती चालत आलो आणि त्याचा फायदा झालेला आहे. धोधोबाबाने दिलेला आहे बरका फणस पिकलेला, तर आता तो आपल्याला खायचा आहे. स्टार्टिंगला आपण चिप्स बनवले होते, आता आपण बरका फणस जाऊन खाऊया. बरं झालं फिरायला आलो, काहीतरी भेटलं खायला. सफल झाली व्हिडिओ सफल झाली. हे आहे आपल्या राजू काकांच्या रिक्षाचं घर आणि आता इथून आपण आपल्या घरी जाऊया. तर चला, इथून आमच्या वाडीत एंट्री असते आणि सुरुवातीचंच घर लागतं काकीचं. हे दत्त मंदिर, हे काकीचं घर, भार्गव काकांचं घर, संतू दादाचं घर. आता सगळ्यांची नावं घेत बसू, <laughs> सगळ्यांचंच घर
मेन माणूस इकडे आमच्या सोबत.
म्हणजे बायचं घर, बाय इथे आहे.
अरे तू
बर का? अरे काल तूच खाल्लास कापा, मला नाही दिलास.
कापाच्या झाडावर आहे.
आणि हे आहे आपलं घर,
ही काय तुझी बाय पाठची कडी लावले.
हे आहे काकांचं घर, हे बाबांचं घर. तर अशी होती आपली वाडीची सफर.
आता जाऊन फणस कापूया। तर गाईज फायनली आपली वाडीची जी सफर होती ती झालेली आहे आणि हिरूसोबत आपण केलेली आहे सफर। तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये खूप मजा मस्ती सुद्धा आलेली आहे, त्यामध्ये आम्ही एक रील पण करून टाकले। तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि आपला सफर कोकणात या यूट्यूब चॅनल ते नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत भेटेल। तर आता भेटूया अशाच एका व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा। हिरूकर बाय, टाटा, असं का।
बाय, टाटा।